माणदेशी सूर सनईच्या सुरात दिल्लीकर थिरकले, प्रेक्षक इंग्रजही बाप्पाच्या मिरवणुकीत झाले दंग. माण तालुक्याला ऐतिहासिक, सामाजिक, कलेचा व क्रीडेचा वारसा फार मोठा लाभलाय. आजवर या तालुक्यातील अनेक प्रतिभावान व्यक्तिमत्वांनी माण तालुक्याचं नाव दिल्लीच्या तख्तावर कोरलंय. नुकत्याच झालेल्या बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीतही माणदेशी कलाकारांनी माणदेशी वाद्यावर दिल्लीकरांना अक्षरशः नाचायला लावलं. तर बाप्पाची विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्या परदेशी पाहुण्यांना या वाद्यानं भुरळ घातल्यानं प्रेक्षक म्हणून आलेल्या परदेशी पाहुण्यांचे पाय कधी थिरकले हे त्यांना समजलं नाही. माण तालुक्यातील वरकुटे मलवडी व महाबळेश्वरवाडी येथील मरीमाता सुरसनी वाद्यवृंदानं देशाची राजधानी नवी दिल्ली येथे छत्रपती शिवाजी मराठा गणेश मंडळ करोलबाग यांच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत आपली अद्वितीय कला सादर करून पंचक्रोशीचं नाव उंचावलंय. फक्त दिल्लीतील नागरिकच नव्हे तर इंग्लंडमधून आलेल्या पर्यटकांनीही या तालावर ठेका धरायला भाग पाडल्यानं सर्व दिल्लीकर या माणदेशीच्या कलेवर अक्षरशः फिदा झाल्याचं दिसून आलं. प्रतिनिधी महेश कांबळेसह नागनाथ डोंबे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, म्हसवड.